D.Ed., B.Ed. शिक्षक भरतीसाठी जे काही योग्यता पाहिजे होती ते आम्ही प्रामाणिकपणे आणि आमच्या आईवडिलांनी काबाड कष्टाने मेहनतीने आम्हाला सहकार्य करून जे आम्हाला शिक्षण देऊन जे आम्ही मिळवलं ते आज शिक्षक जिल्हा परिषद पालघर यांच्या दालनात त्यांनी आम्हाला शिक्षक भरतीसाठी धावलेलं आहे. त्यामुळे आम्ही आज सर्व वैयक्तिक सर्वांच्या वतीने आज आम्ही एक कागदपत्र झेरॉक्स प्रत या ठिकाणी जाळत आहे, परंतु अजून पण शासनाने दखल घेतली नाही. तर या झेरॉक्सच्या प्रतीच्या मूळ प्रत राहील आणि शेवटी आमच्याकडे डॉक्युमेंट नाही, मग आम्हाला कोणा नोकरीच्या दारी कोणी उभे करणार? म्हणून आम्ही आमची जीवनयात्रा संपवत आहेत. याला सर्व जिम्मेदार प्रशासन सरकारची आहे. या सरकार किंवा प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी. जय जोहार, जय आदिवासी.
पकड ना सर. लगे नको, चांगला भेटून त्याला दोन तीन सपोर्ट घे ना. सपोर्ट घे जरा. म्हणजे लास्टला पेटवेल, म्हणजे कसं पेटला पाहिजे. दिसला पण पाहिजे ना.
नाही, उडणार नाही.
असं गोळा करून टाकून ना. तो बॅनर सोड तिकडचा.
अरे उडतील.
हो, डुबला सर. वरती पकडा.
आम्ही सर्व टेट पात्र उमेदवार, 2022 पालघर जिल्ह्याचे उमेदवार, मागील एक वर्षापासून शिक्षक भरती प्रक्रियेत आम्हाला नियुक्ती मिळावी त्यासाठी आम्ही रात्रंदिवस अहोरात्र करून वेगवेगळे आंदोलने, बेमुदत आमरण उपोषणे, लाँग मार्च, शासनाला जिल्हा परिषदेला घेराव घालून शासनाचं लक्ष केंद्र लक्षित करण्यासाठी बरेचसे आम्ही प्रयत्न केले, परंतु शासन आमच्याकडे आजपर्यंत तरी दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे आम्ही मागील 3 तारखेपासून, 3 ऑक्टोबरपासून आम्ही या ठिकाणी निर्जली आमरण उपोषणाला बसले होते. सुमारे 450 ते 600 विद्यार्थी उमेदवारांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. सलग 4 दिवस झाल्यानंतर आज पाचवा दिवस आहे आमच्या निर्जली आमरण उपोषणाचा, परंतु शासनाने कोणत्याही प्रकारे आमची दखल घेतलेली नाही. म्हणून शासनाचं लक्ष आमच्याकडे केंद्रित व्हावं यासाठी जर नोकरी नसेल तर आम्ही बालवाडीपासून ते डिग्रीपर्यंत जे शिक्षण घेतलेलं आहे त्याच्या आमच्याकडे प्रमाणपत्रांचा एक ढीग जमा केला आहे, तो काय कामाचा आहे? म्हणून आम्ही सर्व उमेदवारांनी ठरवलेलं आहे, जर नोकरी नसेल तर हे पूर्ण कागदपत्र आम्ही जाळून टाकू आणि कुठेतरी आमची जीवनयात्रा संपवू असा आम्ही निर्धार घेतलेला आहे. म्हणून आज दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी आम्ही आज निर्धार केला होता की जेही आमचे प्रमाणपत्रांचे जे छायांकित प्रत आहेत ते आम्ही जिल्हा परिषद पालघर यांच्या समोर दहन करण्याचा निर्धार केलेला आहे. तो आज आम्ही करणार आहोत. तरीसुद्धा शासनाला जाग आली नाही तर उद्या मंगळवार रोजी सकाळी याच वेळेला किंवा दुपारी याच वेळेला मूळ कागदपत्र आमचे आहेत, प्रमाणपत्र आहे, जे D.Ed B.Ed आम्ही शिक्षण घेतलं होतं त्याची जे नोकरी शासन देत नसेल तर त्याने क्लिअर एका कागदावर लिहून द्यावं की आदिवासी मुलांसाठी या जिल्ह्यामध्ये नोकरी नाही, तुमचे दार बंद झाले आहेत. आम्ही याच क्षणी, उद्याच्या क्षणी आम्ही पूर्ण कागदपत्रे आम्ही जाऊन आत्मदहन करूया, आमची पूर्ण जीवनयात्रा संपवूया. याला एकमेव जिम्मेदार स्थानिक शासन, जिल्हा प्रशासन आणि सरकार असेल, हेच आम्हाला या शासनाला आपल्या माध्यमातून आम्हाला कळवून द्यायचं आहे. कारण आदिवासी जिल्हा त्याने घोषित केल्यानंतर 10 वर्ष उलटून गेले तरी आमच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं आहे, पाठ फिरलं आहे. का आमचा जो समाज आहे विकासाच्या प्रवाहामध्ये आला नाही पाहिजे, हेच मला वाटते शासनाचं लक्ष असेल, म्हणून कुठे आमच्याकडे लक्ष केंद्रित करत नाही. परंतु या ठिकाणी शासनाने जे काही कंत्राट भरतीचे GR जारी केले होते, एक 15 जुलैला GR आला होता, एक 5 सप्टेंबर आणि एक 23 सप्टेंबर 2024 असे तीन GR नामांकित केल्यानंतर सुद्धा आमची दखल घेत नाही. याहून मोठं दुर्दैव आमचं कोणतंही नाही. आमच्या OC सुद्धा आमच्याकडे आहे. जर शासनाने ही दखल घेत नसाल, शासनाला आम्ही 1-2 दिवसाची मुदत देत आहोत. आमची दखल घेत नसल्यास उद्या शासनाने या सर्व टेट पात्र बेरोजगार उमेदवारांची जीवनयात्रा संपवत असेल, त्याला एकमेव कारण जिल्हा स्थानिक प्रशासन असेल, याची नोंद घ्यावी शासनाने. जय आदिवासी.
नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
स्थानिक शिक्षक भरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
स्थानिक शिक्षक भरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
अरे, कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
लढेंगे, लढेंगे, हम सब हम सब नहीं सहेंगे अत्याचार.
जीतेंगे. जीतेंगे. एक है. एक है. हम लड़ने को है तैयार.
नहीं सहेंगे अत्याचार.
हम लड़ने को है तैयार.
नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
स्थानिक शिक्षक भरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
स्थानिक शिक्षक भरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे, कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
अरे, कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
लढेंगे, लढेंगे, नहीं सहेंगे अत्याचार.
जीतेंगे. जीतेंगे. हम लड़ने को है तैयार.
हम सब हम सब.
एक है. एक है.